रामकृष्ण माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय पहिला भाग चौथा. परी सर्व प्राणी मजचली गा जाहलिया असती. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचुनिया न परशी. मी सर्वस्वे तो या तैसे सुभटाशी. आमुचिया काजाचेनि पांडे देखिते आपुले जीविते. धोकडे ऐसे निरवधे चोखडे स्वामी भक्ती झुंजती कुणकुणी जाणती. कळे कीर्तीसी जिती हे बहु असो नक्षत्राती. येथुनिया ऐसे सर्वापरी परुती वरी दळी आमुचे आत्ता काय गुण याती. अपार हे वरी क्षेत्र माझिया श्रेष्ठु या गज जेटी जगी समृद्धु. तया दळपणियाचा पाटू भीष्मासी पै आता यायनिया बळे गवसली हे दुर्गुळ तैसे पन्नसिले. येणे पांडे थेकुले लोकयत्र अधिकीची समुद्र पाही हे दुवांडपणे कवना नाही हे. मग वडवानुळ तैसे याही विरजा जैसा ना तरी प्रळये वह्नी महा वातु या दोघा जैसे सागाधु तैसे हा गंगासुतु सेनापती. आत्ता येणेशी कवन भेटे ते पांडवा सैन्य करी धोकडे. परी वरचिलेने पांडे दिसे असे वरी भीमसेनु बेथु. जो जाहला असे सेनानाथु ऐसे बोलायिना मातु सांडिली तेणे. मग पुनरपि काय बोले सकळ सैनिकाते म्हणितले. आता दळ भारी आपुलिला सरसी करा. जया जिया नुकसाहिनी तेणे तिया आईनी वरगण कवन कवनी महारथिया. तेणे तया आवरिजे भीष्मतळे राहिजे द्रोणाते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकु रक्षावा मी तैसा हा देखावा. येणे दळ भारू अवघा साचू आमुचा. या राजियाचिया बोला सेनापती संतोषला. मग तेणे केला सिंहनादु जे गाजते ऐसे अद्भुत. ते दोन्ही सैन्य आतु प्रति ध्वनी न समातु उपजते ऐसे. तयाचे तलगासवे वीरवृत्तीचेनिया थावे. दिव्य शंख भीष्मे देवे आस्फुरिला. दोन्ही नाद म्हणिले तेथे त्रैलोक्य धरीभूत जाहले. जैसे आकाश का पडिले तोटोनिया घडघडित अंबर. उचंबळत सागर क्षोभले चराचर कापते असे. तेणे महाघोषगजर दमु मितापी गिरिकंदर. तव दमामादी रेणुतुरे आस्फुरिले. उदंड सेंघ वाजले भयानके खाखाते. महाप्रळये जेथे धाकटासी भरी निरान मांदळ. शंख काहळा भोगळ आणि भयासुर रणकोल्हाळ. सुभटाचे आवेश भुजा त्राहिता वेसनेली हाकात देणे. तेथे महामंद भद्रजाती अवतरिता तेथे भेंडाची कवन मातु. कांचिया करे फिटतु जेणे दचकला कृतांतु आगनेने. एका उभयाची प्राण गेले चांगाचे दांत बैसले. बिरुदाचे दादुले हिवाटाची ऐसे अद्भुत तुरबाळू. ऐका ब्रह्मा व्याकुळू देवा म्हणे प्रळयकाळू. ओढवला आजी ऐसा स्वर्गी मातु. देखुनिया जे अंकातु तव पांडवा दळाहातु. तेले काई तेणे का निजसार विजयाचे की ते भांडार महा तेजाते. तेथे गरुडाचिया जवळी तेणे कातले चाहिके पाखाचा मेरू जैसा. रह वरू मिरवितसे तैसा जेये कोदांटले दिशा. जयाचेनिया जेथे अश्व वाहक आपण वैकुंठाचे राणा जाण. तया रथाचे गुण तया वर्णू ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू.
मूर्तिमंत शंकरू सारथ शर्दूळ अर्जुनेसी देखा नवल तया प्रभूचे. अद्भुत प्रेम भक्तीचे ते सारथपण पार्थाचे करितो असे पायिकू पाठीशी घालता. आपण पुढा राहिला तेणे पांचजन्य आस्फुरिला आवळाचिया परी तो महाघोषु थोरू गर्जतो असे गहिरू. जैसे उदला लोपी दिनकरू नक्षत्रांते तैसा तूर बाभुळू भवते कौरवादळी गाजते होते. ते हारपोनिया नेणो उडते गेले तेथे तैसाचिया देखे एरे निदाने अति गजरे देवदत्त अधुरे आस्फुरिला. तो दोन्ही शब्द अचाट मेनिला. एक वट तेथे ब्रह्मकटाक्षातु कूट हो पाहता असे. तव भीष्मसेनू विसवना जैसा महाकाळू खवळला तेणे पांडव आस्फुरिला. महाशंखू तो महाप्रलयाधारू जैसा घडघडिला गजहिरू. तव अनंतविजयो युधिष्ठिरू आस्फुरिता तैसा नकुळे सुघोषू अनंतविजयी युधिष्ठिरू आस्फुरिता असे. नकुळू सुघोषू सहदेव मणिपुष्पक जैसे नादे अतिक गजबजला ठाके. तेथे भूमपती होते अनेक द्रौपद्यादिक ते काशीपती देखे महाबाळू तेणे अर्जुनाचा सुतू. सात्यकी अपराजितू घृणिक नृनाथू शिखंडी हणी. विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर हेणे नाना शंख अरंतर आस्फुरिला. तेणे महाघोष निर्गते शेषे कृमी अवघेची गजबजोनिया भूमा राते सांडू पाहता तेणे तिन्ही लोक डळमळीती. मेरू मांदार आदोळीती समुद्राजळ उसळत कैलासवेसी. पृथ्वीतळ उलथो पाहाता आकाश असे आसुडते. तेथे सडा होतो नक्षत्राचा. धृष्टित गेला रे गेला देवा मोकळवादी झाला. ऐशी एक टाळी पेटली सत्यलोकी देहाची दिनी थोकला. जैसा प्रबळ काळ मांडला तैसा आहा.